मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर कंटेनरची तीन वाहनांना धडक, चालकाचा जागीच मृत्यू, दोन जण जखमी. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर एका भरधाव वेगात जाणाऱ्या कंटेनरने पिकअप, ट्रक आणि कारला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला असून कंटेनरच्या केबिनमध्ये चालक अडकून त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवरून जात असताना बोरघाटातील आडोशी बोगद्याजवळ चालकाचे कंटेनरवरील नियंत्रण सुटल्याने समोरील पिकअपला पाठीमागून जोरदार धडक दिली. ट्रकने टाटा पंच कारला धडक दिल्याने चार वाहनांचा विचित्र अपघात झाला. कंटेनरच्या केबिनमध्ये अडकून चालक रियाज अहमद याचा जागीच मृत्यू झाला, तर पिकअपमधील चालक आणि प्रवाशी जखमी झाले आहेत. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.